सगळ्यात जास्त जो क्राईम रेट आहे हा क्राईम रेट कल्याणमधला आहे.
ठाणे आणि कल्याण डोंबिवलीमध्ये आहे.
मी आरोप करत नाही, मी जेव्हा काही बोलते त्यावेळेला मी हाताशी माहिती घेऊन बोलते. मुक्त संवाद यात्रेच्या निमित्ताने जेव्हा प्रत्येक जिल्ह्यांचा आम्ही दौरा केला त्यावेळेला स्पेशली कल्याणच्या न्यायालयातल्या समस्त वकिलांच्या सोबतची मीटिंग मी स्वतः केली होती आणि त्या वकिलांशी जो मुक्त संवाद साधला तेव्हा त्यांनी सांगितलेलं की सगळ्यात जास्त जो क्राईम रेट आहे हा क्राईम रेट कल्याणमधला आहे आणि म्हणून आमची पहिली जबाबदारी असेल कल्याणमध्ये आणि ठाण्यामध्ये लढताना की इथला क्राईम रेट कसा कमी होईल आणि तो क्राईम रेट कमी करताना इथल्या महिलांना सुरक्षित श्वास घेता येईल का, मोकळा श्वास घेता येईल का आणि इथली जी तरुण बेरोजगार मुलं आहेत त्यांच्या हातांना काम देता येईल.
तुम्ही महिला पत्रकारांसुद्धा घरात जाऊन दमदाटी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.